अरविंद सावंत आणि अनिल देसाई हे सुद्धा आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज भरणार आहेत. अरविंद सावंतांनी उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपल्या दिवसाची सुरुवात केली आहे. तर अरविंद सावंत आणि अनिल देसाई आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत. आदित्य ठाकरे यांची यावेळेला प्रमुख उपस्थिती असेल. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये ते आज उमेदवारी अर्ज भरतील. आणि याच विषयी अधिक बोलूयात. मुंबईवरून आपले प्रतिनिधी अजय माने आपल्यासोबत आहेत. अजय, आज ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, कसं एकूण शक्ती प्रदर्शन ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आज केलं जाणार आहे, कशी तयारी दिसतीये?
गुरु, आज दोन नावं जे ठाकरेंच्या शिवसेनेची जे जे ती उमेदवारी अर्ज भरणार आहेत, त्यातलं एक आहे अरविंद सावंत आणि दुसरा आहे अनिल देसाई. अनिल देसाई दक्षिण मध्य मुंबई आणि दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत. मोठ्या प्रमाणात तयारी जी आहे ती सुरुवात करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलाबा येथे जो असलेला बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळा आहे त्या ठिकाणाहून शक्ती प्रदर्शन जे ते सुरू होईल आणि त्यानंतर ते जिल्हा कार्यालयात पोहोचतील. त्याच्या आधीच आता या दोन्ही नेत्यांनी किंवा दोन्ही उमेदवारांनी जे ते मुंबईतलं देवदर्शन तयार करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने अरविंद सावंत जे ते सकाळीच सिद्धिविनायकाचरणी येऊन जे ते नतमस्तक झालेले आहेत. थोड्या वेळात अनिल देसाई सुद्धा ह्या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि ते सिद्धिविनायकाचं दर्शन घेतील. त्याच्यानंतर मुंबादेवीचं सुद्धा हे दोन्ही नेते जे आहेत ते दर्शन घेणार आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा मातोश्रीला जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट होईल. शिवसेना भवनात असलेल्या आई भवानीचं ते दर्शन घेतील आणि त्याच्यानंतर थेट कोलाबे येथे असलेल्या बाळासाहेब ठाकरे पुतळ्यापासून यांच्या जल्लोषात जे ते उमेदवारी अर्ज भरण्यासाठी तयार होईल.
बरं, त्यामुळे एकूणच आज अजय मोठं शक्ती प्रदर्शन अर्थात बघायला मिळणार आहे.
मोठ्या प्रमाणात.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट घेत राहू.